काल आमच्या सांगली जिल्ह्यातले जत विधानसभा मतदारसंघातले आमदार, ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रामाणिक कुत्रे म्हणून ओळखले जातात, त्यांनी या राज्याचे माजी जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्यावरती खालच्या पातळीची टीका केली. टीका केल्यानंतर सबंध महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. सबंध जिल्ह्यामध्ये, राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये गोपीचंद पडळकरचा निषेध हा सबंध महाराष्ट्रामध्ये होतो. गोपीचंद पडळकर हा सांगली जिल्ह्यातला, आटपाडी तालुक्यातला, त्यांचा जो व्यवसाय होता तो मटका, दारू, वाळू आणि जवळपास धनगर समाज असू दे, मातंग समाज असू दे, मुस्लिम समाज असू दे, लहान सहानशा समाजातल्या ज्या जमिनी आहेत या जमिनी लाटण्याचं काम त्या माणसानं केलं आणि स्वतः त्याला मंत्रीपद मिळत नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये एक चांगलं नाव लौकिक असणारं नेतृत्व जे जयंत पाटील आहेत त्यांच्यावरती खालच्या पातळीची टीका केली. त्यांनी राजाराम बापू पाटील यांच्यावरती टीका केली. राजाराम बापू पाटील पाटलांनी या महाराष्ट्राची सहकाराची गडी उभी केली, कारखानदारी उभे केली, सूतगिरण्या उभ्या केल्या, ज्यांनी दूध संघाच्या स्थापना केल्या आणि हजारो लाखो लोकांचे कुटुंब उभं करण्याचं काम केलं. त्यांना देखील अरेरावीची भाषा त्यांनी वापरली. आज मीरा भाईंदरच्या वतीनं आम्ही सर्वजण त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि देवेंद्र फडणवीसना आम्ही विचारतोय की तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे पाठबळ आहे, संख्याबळ अधिकचा असताना सुद्धा अशा कुत्र्यांना का तुम्ही आज चांगल्या माणसांच्यावर सोडता, हा आमचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी सुसंस्कृतिक राजकारण म्हणून तुम्ही लोकांच्या समोर जाता, परंतु अशा कुत्र्यांना का तुम्ही सांभाळता, ताकद का देता अशा लोकांना, हा आमचा जाहीर प्रश्न आहे. आम्ही नितीन गडकरी असू देत किंवा महाराष्ट्रातले आणखी चांगले जाणकार माणसं आहेत त्यांच्या कामाचं आम्ही नेहमी कौतुक करत आलो आहोत, पण अशा लोकांना तुम्ही का पाळता हा आमचा जाहीर प्रश्न आहे. हे जर वेळेस थांबलं नाही तर याचा उद्रेक होईल हे लक्षात ठेवा. केवळ गोपीचंद पडळकरलाच बोलता येतंय असं नाही, महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे जे कार्यकर्ते आहेत यांना थोडीशी सभ्यतेची समज दिलेली आहे, त्यामुळे ते शांत होते. परंतु या पुढच्या काळामध्ये आता हे कुणी कार्यकर्ते सहन करणार नाहीत. दिसल त्या ठिकाणी त्या गोपीचंद पडळकरला दगडफेक करतील, त्याचे कपडे फाडतील, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज द्यावी अशा प्रकारची मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतो. आणि आपल्याला विनंती करायची म्हणजे किती वेळा करायची? हजारो वेळा तो माणूस बोलतो, पवार साहेबांच्यावर बोलतो, सुप्रिया सुळेंच्यावरती बोलतो, रोहित पवार यांच्यावर देखील बोलतो, आव्हाड साहेबांच्यावर देखील तो बोलतो. या माणसाची लायकी काय एकदा तपासली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, याला दिसल तिथं चोपा, अजिबात घाबरायचं काही कारण नाही. आपल्याकडं वकिलांची फौज आहे, लक्षात ठेवा. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपीचंद पडळकर त्यांनी जे जयंत पाटील साहेब आहेत, जे आमचे गृहराज्यमंत्री होते अगोदर, त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते चुकीचे आहेत. तुम्ही को तुम्ही राजकारणामध्ये असताना तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने बीजेपीच्या असं म्हणणं चुकीचं आहे. एखाद्याच्या फॅमिलीवर, त्यांच्या आईवर असे आरोप करणं चुकीचं आहे. त्याच्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा निषेध करतो. मला वाटतं बीजेपीची संस्कृती पहिला त्यांना आईला खूप महत्व देतात. जसं नरेंद्र मोदी साहेबांच्या आईचा त्यांचा वाढदिवस झाला, ते आईला खूप मानतात. ते मोदी साहेब जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा ते स्वतः गुजरातला जाऊन आईचा आशीर्वाद वगैरे घेतात. तर त्यांनी तेच संस्कार त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना, सगळ्यांना दिले पाहिजे, जेणेकरून त्यांना मग कळेल की आपण जसं स्वतःच्या आईचा मान सन्मान करतो त्याप्रमाणे आपण दुसऱ्याच्या आईचाही मान सन्मान केला पाहिजे. त्याच्यावर त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या त्याचा मी जाहीर निषेध करते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. आणि जर त्यांनी लवकरात लवकर माफी नाही मागितली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही मोठं आंदोलन करू.
गोपीचंद पडळकर, अजितदादा पाटील बद्दल ते ते वाईट त्यांनी टीका केलेली आहे ती करायला नको होती. आणि बी जे पी सरकारचे याच्या आधी असे टीकास्त्र उचलण्यात आले होते मराठी माणसावर, खास करून महाराष्ट्रावरती. जेव्हा जेव्हा महागाई वाढली त्यांनी जातीभेद केलेला आहे. दोन धर्मामध्ये मुस्लिम आणि हिंदूमध्ये त्यांनी भाषांतर केलेले आहे, भांडणं लावलेली आहे. कधी धर्माविषयी तर कुठ कधी थोर पुरुषांविषयी वाईट वक्तव्य करून भांडणं लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि महाराष्ट्राला जनते महाराष्ट्रातल्या जनतेला गुमराह गुमराह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे फडणवीस सरकारने थांबवलेलं पाहिजे, कारण फडणवीस नरेंद्र देवेंद्र फडणवीस हा नागपूरचा आहे, मी पण नागपूरचीच आहे. तर त्यांनी असं नाही का करायला नव्हतं होतं, यांची यांनी सर्व कार्य आमदारांना खासदारांना सूट दिलेली आहे, कारण ते पक्षामध्ये आहे.
त्यांच्या आमदार खासदारांना त्यांनी अशी सूट दिलेली आहे की तुम्ही करा, या पक्षाविषयी करा, त्या पक्षाविषयी. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इतके कमजोर नाहीये. आज महिला उतरल्या, उद्या त्यांच्या घरी जाऊन त्यांना फाडायला पण कमी करणार नाही. कारण त्यांनी स्व दुसऱ्यांचे डीएनए करण्यापेक्षा आहे ना स्वतःची डीएनए करायला पाहिजे. तुम्ही जर डीएनए करायला सांगता दुसऱ्याला तर तुम्हाला मंगळसूत्राचा आरोप का लावला? तुम्ही जर दुसऱ्या आईच्या दुसऱ्या आई वडिलांच्या विरोधात बोलता तर तुम्हाला बोलायचा अधिकार काय आहे? कोणी दिला? कायदा हे सत्ताधारी पक्ष आपल्या हातात घ्यायला का बघतात? नको आहे घ्यायला. आणि यांच्या घरी काही आई बहीण नाही आहे दुसऱ्यांच्या आईवरती प्रश्न विचारायला? पहिले स्वतःकडे बघा, नंतर दुसऱ्याकडे बघा. जर याच्या पुढे वाईट बोलण्यात आलं तर राष्ट्रवादी पक्षाकडून भरपूर निषेध केले जाईल.